सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे सहा मे दोन हजार चोवीस, स्वामी पुण्यतिथीसुद्धा आलेली आहे आणि त्यात सोमवार आलेला आहे. आपल्याला फक्त एक वस्तू शिवलिंगावर अर्पण करायची आहे. तुमची मुलं चिडचिड करत असतील, वाईट मार्गाने जात असतील, अशी तुमच्या मनात जर कायम चिंता भीती असेल, मुलं अभ्यासात मन लावत नसतील, इतर गोष्टी म्हणजे सो सतत मोबाईलवर गेम वगैरे खेळण्यात वेळ घालवून अभ्यासावर वाईट परिणाम होत असेल त्यांच्या, किंवा तुमच्या मोठ्या मुलांच्या लग्नात काही अडथळे येत असतील, मुलं बाहेर जाऊन काहीतरी व्यसन वगैरे करत असतील, म्हणजे वाईट मार्गाला मुलं जात असेल, आईला सारखी चिंताच असते, मुलांच्या लग्नाकार्यात अडथळे येत असतील, लग्न झालेली तुमची मुलं असतील आणि संतान प्राप्ती होत नसेल, संतान होत नसेल, तर उद्या सोमवार आणि त्याबरोबर स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे. आपल्याला ह्या पाच उपायांपैकी एक उपाय अवश्य करायचा आहे. म्हणजे एक वस्तू आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. तुमची पती, मुलं अगदी सुधरून जातील. मुलं, पती काही वेळा इतके वाईट वागतात घरात, विनाकारण कटकट होते, विनाकारण घरात वादविवाद होत असतील, तर उद्या हा उपाय नक्की करायचा आहे. म्हणजे ही एक वस्तू तरी उद्या शिवपिंडीवर नक्की अर्पण करा. तर पहिला उपाय, चंदन आणि मधाला थोडंसं चंदन घ्या एका वाटीत, थोडंसं मध घ्या एका वाटीत आणि तुमच्या मुलांचा किंवा पतिदेव जर वाईट वागत असेल तुमच्यासाठी, तुमच्याबरोबर, तो घरात विनाकारण कटकटी करत असतील, व्यसन करत असतील, तर उद्या चंदन आणि मध घ्यायचं आहे आणि तुमच्या मुलांचा किंवा पतीचा स्पर्श करून मंदिरात घेऊन जायचं आहे आणि शिवपिंडीवर पाण्याने, पंचामृताने, तुम्ही जे बरोबर नेलं असेल, पाणी न्या, पंचामृत न्या, अभिषेक केल्यावर चंदन आणि मधाने आपल्याला शिवपिंडीवर लेपन करायचं आहे. लक्षात ठेवा, लेपन करायचं आहे. चंदन आणि मध आपल्याला शिवपिंडीवर उद्या लेपन करायचं आहे. स्वामी पुण्यतिथी आलेली आहे उद्या आणि त्यात सोमवार आलेला आहे. मुलांचा स्पर्श करून किंवा पतिदेवांचा स्पर्श करून चंदन मध घेऊन जा आणि त्याने आपल्याला शिवपिंडीवर लेपन करायचं आहे. मुलं बरोबर येत असतील मंदिरात बरोबर घेऊन जा, त्यांच्या हाताने शिवशंकरांची सेवा करून घ्या. पतिदेव बरोबर येत असतील आणि नाही चाले तर तुम्ही केला हो उपाय तरीही चालेल.
चंदन मधाने मुलांना शिवपिंडीवर लेपन करायला सांगा. नाही आले तुम्ही करा. या उपायामुळे तुमच्या मुलांना शिवशंकरजी सद्बुद्धी देतील, प्राप्त करतील. तुमचे पतिदेवसुद्धा सुधरून जातील. ग्रहदशा, काही वेळा ग्रहदशा इतक्या वाईट होतात, त्यामुळे सुद्धा चांगली कामं बिघडतात, माणसं बघड बिघडतात, मुलं बिघडतात. ग्रहदशा सुधारेल, यामुळे भाग्य सुधारेल, भाग्यच चमकेल. मुलं व्यसन करत असतील तर चंदन आणि मधाने शिवपिंडीवर लेपन करा. कितीही बिघडलेले मुलं असतील, पती असेल, लगेच प्रभावशाली फरक दिसून येईल, लगेच दिसेल तुम्हाला. त्यांच्यात वाईट मार्गाने गेलेली मुलंसुद्धा तुमच्याकडं आदराने परत येतील. शिवजी सद्बुद्धी देतील मुलांना, पतिदेवांना. दुसरा उपाय, पती मुलं अजिबात ऐकत नाही, घरात कटकटीचं वातावरण निर्माण करतात, चांगल्या घरात भांडणे होतात, अपशब्द शिवीगाळसुद्धा कधी कधी करतात मुलं, पतिदेव विनाकारण घरात कटकटी होतात. व्यसन वगैरे असेल तर त्या घरात विनाकारण कटकटी होतात, अशा घरात लक्ष्मी टिकत नाही. तर उद्या सोमवारी स्वामी पुण्यतिथी दिनी महादेवांच्या मंदिरात जा, बरोबर लोटाभर पाणी, बेल फूल बरोबर घेऊन जा आणि एक तुपाचा दिवा घेऊन जा. शिवपिंडीवर अभिषेक करा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय मनापासून मनापासून ओम नमः शिवायचा मंत्र जप करा आणि अभिषेक घाला, चंदन लावा. अकरा किंवा एकवीस तुम्ही जेवढी बेलपत्र नेलेली असेल शिवपिंडीवर अर्पण करा त्यातील आणि त्यातील दोन बेलपत्र काढून बाकीची सर्व शिवपिंडीवर अर्पण करा. एक बेलपत्र अशोक सुंदरीच्या स्थानी आणि एक बेलपत्र नंदीला अर्पण करायचं आहे. आधी शिव शिवपिंडीवर अभिषेक घाला, बेलपत्र व्हा, चंदन लावा आणि मग एक अशोक सुंदरीला बेलपत्र व्हा. अशोक सुंदरीला बेलपत्र अर्पण करताना बेलाची दांडी देठ अशोक सुंदरीच्या स्थानी येईल अशा प्रकारे बेल अर्पण करा. नंदीला बेल वाहताना बेलाची पाने शंकरांकडं, शिवशंकरांकडं येतील आणि देठ नंदीकडे अशा प्रकारे व्हायचं आहे. घरी येताना एक तुपाचा दिवा, तुमच्या मनात जी इच्छा असेल मुलांबद्दल, पतिदेवांबद्दल मनापासून इच्छा बोलून तुपाचा दिवा शिवशंकरांसमोर लावून आणि मग इच्छा बोलून या शिवशंकरांपुढे अभिषेक घातलेले पाणी जलाधारीतून पडते, ते पाणी थोडंसं तुमच्या लोट्यात घरी घेऊन या आणि शिवांना शिवपिंडीवर वाहिलेले एक दोन बेलाचं पान घरी घेऊन यायचं आहे. ते तीर्थ आणि बेल मुलांना किंवा पतिदेवांना प्रसाद म्हणून खायला प्यायला द्यायचं आहे. तुमचे मुलं पती एकदम सुधरून जातील. खूपच प्रभावी उपाय आहे. कितीही दुःख चिंता असेल दूर होतील. वाया गेलेली मुलं लाईनीवर येतील. लग्नातील अडथळे दूर होतील. या उपायाने संतान प्राप्तीसुद्धा होते.
तिसरा उपाय, कमळगट्ट्याची माळ किंवा एखादा मणी असेल तांब्याभर पाण्यात टाकून त्या पाण्याने शिवपिंडीवर उद्या सोमवारी अभिषेक करा. मुलं मंदिरात येत असतील बरोबर घेऊन जा, त्यांच्याकडून ही सेवा उपाय करून घ्या. नसतील येत त्यांचा हात लावून घ्या. तांब्याभर पाणी कमळगट्टा टाकून त्या तांब्याला मुलांचा हात लावून घ्या आणि शिवशंकरावर शंकरांवर शिवपिंडीवर अभिषेक करा. मुलांचे नाव आणि मुलांचं गोत्र बोलून, मुलांची समस्या बोलून आईने हा उपाय सेवा करायची आहे. घरी येताना जलाधारीतून थोडे तीर्थ घेऊन या. शिवशंकरांना अभिषेक घातलेले पात्र तांब्या मंदिरातून कधी पण खाली आणू नये. थोडे तरी तीर्थ बरोबर घेऊन यावे. मुलांना पतीला द्यावे पिण्यास, घरात शिंपडावे. घरातील वाईटातील वाईट शक्ती नकारात्मकता दूर होते. दर सोमवारी जरी तुम्ही हा उपाय केला, सेवा केली तरीही चालेल. घरातील वातावरण सकारात्मक होते. कमळगट्ट्याचे पाणी अभिषेक घातल्याने तुमच्या मुलांचे भाग्यच बदलून जात जाईल. चौथा उपाय, हा उपाय खूपच प्रभावी आहे. मुलं कितीही त्रास देत असतील एकदाच हा उपाय करा, बिघडलेली मुलं होतील सद्गुणी. तर सकाळ काय करायचे, पाच काळी मिरी घ्यायची आहे, पाच लवंग घ्यायच्या आहे. लवंग काळी मिरी घेताना चांगल्या बघून घ्या. एक लहानसा लाल कपडा घ्यायचा आहे, देवाचा घेतला तुम्ही स्वच्छ धुतलेला तरीही चालेल. पाच लवंग पाच काळी मिरी एका लाल कपड्यात पोटली बनवून बांधून महादेवांच्या मंदिरात बरोबर घेऊन जा. शिवपिंडीवर अभिषेक करा, बेल फूल चंदन अर्पण करा आणि ती पोटली देवांजवळ ठेवून थोडा वेळ तिथेच ठेवा. तुम्ही पण थोडा वेळ मंदिरात बसा, मुलांसाठी प्रार्थना करा. घरी येताना बरोबर घेऊन यायची ती पोटली आणि ती पोटलीतील पाच काळी मिरी आणि पाच लवंग जेवणात जेवण बनवताना टाकून द्या. कांडून टाकली तुम्ही बारीक करून चालेल किंवा अशी पण टाकली चालेल. मुलांच्या किंवा पतिदेवांच्या पोटा पोटात जायला पाहिजे. तर जेवण मुलांना पतीला खायला द्या. या उपायामुळे तुमच्या मुलांमध्ये पतीमध्ये खूप चमत्कारिक बदल दिसून येतील तुम्हाला. कितीही बग बिघडलेली मुलं वळणावर येतीलच. पती तुमचे होऊन राहतील, ऐकत नसतील तुमचे, विनाकारण घरात त्रास देत असतील, भांडणे कटकटी होत असतील, हे सर्व सर्व त्रास तुमच्या जीवनातून दूर होतील. म्हणून उद्या नक्की हा उपाय करा. मंदिरात जा, पाच काळी मिरी पाच लवंग एक लाल कपड्यात बांधून घेऊन जा आणि मुलं बरोबर येत असतील पतिदेव घेऊन जा आणि घरी आल्यावर त्या प लवंगा आणि काळी मिरी जेवणात टाका, मुलांना खायला द्या, पतिदेवांना खायला द्या.
बघा, घरात लक्ष्मी नांदेल, मुलांची बुद्धी चांगली होईल, मुलं अभ्यास कर करतील. मंगळ ग्रहाचा तुमच्या मुलांना, पतीला उग्र त्रास होत असेल, त्यांचे ग्रहमान अनुकूल होतील, शांत होतील, तुमच्या घरातील वातावरण सुधरेल, मुलं पती एकदम सुधरतील. साहजिक घरातील वातावरणच सुधरेल. मुलं पती जर सुधरले तर आपल्या घरातील वातावरण सुधरतेच, घर स्वर्ग बनणारच. पाचवा उपाय, मुलांच्या हाताने चणा डाळ आणि थोडासा गूळ गाईला खाऊ घाला. सलग अकरा दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. आता उद्यापासून उद्या गाईला थोडीशी चणा डाळ आणि गूळ खायला घालायचा आहे. तुम्ही जर स्वामींना नैवेद्य दाखवायला पुरणपोळी केलेली असेल तर अवश्य गाईला एक पुरणाची पोळी तूप लावून खाऊ घाला. मुलांच्या हातून खाऊ घाला, पतिदेवांच्या हातून खाऊ घाला किंवा तुम्ही खाऊ घाला. अकरा दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता अकरा दिवस तर आपण रोज पुरणपोळी करणार नाही, मग अकरा दिवस तुम्ही चण्याची डाळ आणि त्यावर थोडासा लहानसा गुळाचा खडा स्वतःच्या हाताने, मुलांनी, पतीने किंवा तुम्ही ज्यांच्यासाठी उपाय करताय त्यांच्या हाताने खाऊ घाला. बघा, गाईला हा घास खाऊ घातल्याने कितीही वाईट दिवस असतील, तुमचे दिवस सोन्यासारखे दिवस येतील. मुलांचे अभ्यासात लक्ष लागेल, मुलं प्रगती करतील, लग्न कार्य नीट होतील, संतान प्राप्ती होईल, तुमचे पतिदेव तुमचे बनून राहतील, सुस्वभावी.